राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी शिर्डीमध्ये येऊन श्री साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे दोन दिवसीय अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी शिर्डीमध्ये येत शिर्डीसह अकोले मतदारसंघाचा आढावा घेतला. तटकरे यांच्यासह रुपाली चाकणकर देखील या बैठकीसाठी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. साईबाबांच्या दर्शनानंतर साई संस्थानच्या वतीनं प्रज्ञा महांडुळे यांनी त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी शिर्डीतील स्थानिक पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर पत्रकार परिषद घेत सुनील तटकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना महाविकास आघाडीच्या विधानसभेसाठीच्या संभाव्य जागांवर त्यांनी भाष्य केलं. नाना पटोले म्हणतात की एकशे पन्नास जागा, राष्ट्रवादीचे काही नेते शंभर म्हणतात आणि शिवसेना दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणते. विधानसभेच्या जागा पाचशेच्या वर झाल्या आहेत का हे मला माहिती नाही, असा टोला त्यांनी लगावला. याचबरोबर महायुतीबाबत अद्याप जागावाटप चर्चा नाही, येत्या पंधरा दिवसामध्ये जागावाटपाचं धोरण निश्चित होईल असं सांगत आमच्या आज असलेल्या जागांचा बेस धरूनच पुढील चर्चा केली जाईल असंही त्यांनी जाहीर केलं. याचबरोबर नरहरी झिरवाळ यांच्या वाढदिवसाला शरद पवारांचे फोटो काही हितचिंतकांनी वापरले असतील, मात्र न्यायालयात देखील याबाबत चर्चा झाली आहे. झिरवाळ यांनी पाठिंबा दिलाय का याबाबतीत मला माहिती नाही, असं काही असेल तर मी त्यांच्याशी नक्कीच बोलेल असंही त्यांनी म्हटलं. यासह अमोल मिटकरी यांच्या वक्तव्यावर देखील त्यांनी आपलं म्हणणं मांडलं. भाजप अजित पवारांना टार्गेट करत नाही, काही हितशत्रू जाणीवपूर्वक अशा बातम्या प्रसारित करताय, महायुतीमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अशी वक्तव्य केली जात असल्याचं सांगत अमोल मिटकरी यांनी माहिती घेऊनच कोणत्याही विषयी बोललं पाहिजे अशा सूचना मी त्यांना दिल्याचंही त्यांनी सांगितलं. याचबरोबर छगन भुजबळ नाराज असून पक्ष सोडणार आहेत याबाबत विचारलं असता छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस परिवार आणि या परिवाराचे अजितदादा प्रमुख आहेत. भुजबळ साहेब देखील परिवाराचे ज्येष्ठ घटक असून त्यांच्या विधानाचा अलीकडचा आणि पलीकडचा भाग मी पाहत नाही, तोपर्यंत यावर बोलणं योग्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. ओबीसी आरक्षणाची टक्केवारी वाढवली जावी अशी भुजबळांची मागणी असून मराठा समाजाला देखील आरक्षण राज्य सरकारनं दिलंय. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही सर्वांचीच भूमिका असून सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा हाच निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं. याचबरोबर आर एस एसच्या मुखपत्रावर बोलताना ते म्हणाले की केवळ राष्ट्रवादीचाच त्या मुखपत्रात उल्लेख नसून इतर अनेक गोष्टींचा परामर्श करण्यात आलाय. त्यांनी केलेल्या लिखाणाबाबत मी कोणत्याही भावना व्यक्त करणार नाही आणि ते उचित ठरणार नाही. लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रातील वरिष्ठांना अनेकदा भेटलो, त्यांच्या वागण्यातून असं कधी आम्हाला जाणवलं नसल्याचं त्यांनी सांगितलं. तर शेवटी शरद पवारांवर बोलताना ते म्हणाले की शरद पवार साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या कुठल्याही वक्तव्यावर मी कुठलंही मत देणार नाही. पंतप्रधानांसह राष्ट्रीय नेत्यांवर मी बोलणं योग्य नसून बारामती हे त्यांचं होमटाऊन आहे, त्यांच्या बारामती दौऱ्यांमुळे आमच्या विधानसभेच्या यशावर काहीही परिणाम होणार नाही असंही त्यांनी म्हटलंय.
आघाडीचा ठरलाय की नाही मला माहीत नाही, कारण काल परवा नाना पटोले दीडशे म्हणाले, राष्ट्रवादीचे काही नेते शंभर म्हणतात, आणि मग शिवसेना दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणते, म्हणजे कदाचित महाराष्ट्रात पाचशेच्या जागा विधानसभेच्या झाल्यात की काय मला माहीत नाही. म्हणजे मी महाविकास आघाडीचं सांगतो आहे. महायुती म्हणून आम्ही अजून चर्चेला बसलो नाही आहोत, परंतु पंतप्रधान महोदयांच्या आणि मंत्रिमंडळाच्या शपथ ग्रहणाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये होतो. त्याला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष म्हणून मी अशी आम्ही प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी केली. काल भाजपच्या सुद्धा कोर ग्रुपची बैठक त्या ठिकाणी झाली. त्यामुळे येत्या पंधरा वीस दिवसात एक तर राज्य पातळीवरती समन्वय करणं, एक धोरण नक्की करणं जागा वाटपाचं, हे आम्ही निश्चित त्या ठिकाणी करू. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्रेपन्न आमदार आहेत, त्रेपन्न म्हणजे जे घड्याळाच्या चिन्हावरती निवडून आले, त्रेचाळीस आमच्यासोबत आहेत. ते जागा बेस ठरूनच पुढचं सूत्र चालू राहील. फोटो त्यांच्या हितचिंतकाने जर काय केले असतील आणि त्याच्यात पवारसाहेबांचा फोटो आमच्या सर्वांचे नेते म्हणून जर काय त्यांनी टाकला असेल तर त्याच्यात काय मी गैर मानत नाही. पण एक बाब नक्की आहे की पवारसाहेबांनीच फोटो लावण्यास मनाई केली किंवा न्यायालयात जाणार असं सांगितलं किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये जे पिटिशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा फोटोचा वापर आमच्याकडनं होतो हे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याच्यामुळे त्या वापराच्या फोटो वापराच्या बाबतीमध्ये सुद्धा या सगळ्या कायद्याच्या कसोटीवरती वापरला जावा असं म्हणणं राहील. त्यांनी गुळवेंना पाठिंबा दिल्याचं मला ज्ञात नाही, असेल तर मी झिरवाळांशी नक्की या बाबतीमध्ये बोलेल. भारतीय जनता पक्ष अजितदादांना टार्गेट करत नाही. काही हितशत्रू या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक त्या बातम्या प्रसारित करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण जर काही सरळपणाने पाहिलं तर आज विदर्भामध्ये आज महायुतीला कमी जागा आल्या. फार जनाधार विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही किंवा त्या ठिकाणी आमचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य मिळालं. मराठवाड्यामध्ये आज आपण पाहिलं तर बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असतील, लातूरमध्ये असतील, तिथेही महायुतीच्या आमदारांना त्या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळे आपण जे म्हणतायत ते जाणीवपूर्वक दादांना आणि पक्षाला कमीपणा कसा येईल, संभ्रम कसा निर्माण करता येईल, युतीमध्ये कसा करता येईल, या हेतूने जी काही मंडळी फक्त याच कामासाठी नेमलेली आहेत समोरच्यांच्याकडून, त्यांच्याकडनं हा अपप्रचार चालू आहे. अमोल मिटकरीला मी बोलेन, अमोल मिटकरींच्या जवळ मला या विषयावरती बोलावं लागेल, त्यांनी पूर्णपणाने माहिती घेऊनच या विषयावरती बोललं पाहिजे असं माझ्या त्यांना सूचना आहे. सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा परिवार आहे, आमच्या परिवाराचे प्रमुख अजितदादा आहेत, भुजबळ साहेबसुद्धा परिवारातील एक ज्येष्ठ घटक आहेत, भुजबळ भुजबळ आहेत, आमचे नेते आहेत.
नाही, मात्र या वाक मात्र या वाक्याचा अर्थ नेमका काय समजायचा? मी दादांसोबत नाही तर मी राष्ट्रवादी सोबत, नेमकं हे विधान करण्याची वेळ भुजबळांवर का आली?
नाही, असं आहे, त्यांच्या विधानाच्या अलीकडचा पलीकडचा नेमका काय भाग आहे हा जोपर्यंत तुम्ही पाहत नाही तोपर्यंत आपण म्हणताय तसं तर्क धरून त्या विश्लेषणापर्यंत पोहोचू शकत नाही.
नाही, त्यांचं वाक्य.
मुखपत्रामध्ये जो लेख आला तो लेख जर का तुम्ही पूर्ण वाचला तर केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरता सीमित त्याच्यात उल्लेख नाही. अनेक गोष्टींचा परामर्श किंवा अनेक गोष्टीच्या बाबतीमध्ये आर एस एसच्या मुखपत्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ते बोललेलं आहे. आर एस एस एक संस्था अशी आहे की जी स्वातंत्र्यपूर्व कालावधीपासून या देशामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या मुखपत्रातून व्यक्त केलेल्या कुठल्याही वक्तव्याशी किंवा लिखाणाबद्दल मी काय या ठिकाणी काय भावना व्यक्त करणार नाही, ते करणं उचित ठरणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय कॉन्शियसली घेतला, विचारपूर्वक घेतला. आमच्या मूळ विचारधारेशीच वाटचाल करत आम्ही वाटचाल करणार आहोत. ही भूमिका आम्ही केंद्रीय नेतृत्वाच्या जवळ स्पष्ट करून त्यांनी आम्हाला ते करण्याच्या संदर्भामध्ये परवानगी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या ज्या वेळेला आम्ही दिल्लीमध्ये केंद्रीय नेतृत्वाला भेटलो त्यावेळेला त्यांच्याकडे कधी अशा पद्धतीचं त्यांना जाणवल्याचं आम्हाला कधी भावलं नाही. गेले सहा दशकं महाराष्ट्राच्या राजकारणात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पवारसाहेबांनी अनेक वेळेला वेगवेगळे निर्णय जरूर त्या ठिकाणी घेतले. त्यांना शेतीविषयी अधिक रस आहे हे देशातल्या जनतेने निश्चितपणाने पाहिलेलं आहे. किंवा शेती कृषी मालाचं उत्पादन वाढेल कसं याही बाबतीमध्ये धोरणं त्यांनी घेतली. पण त्यांनी बारामतीचा दौरा करणं, बारामतीचं त्यांचं होमटाऊन आहे, पण त्यामुळे आमच्या यशावरती बारामतीमध्ये विधानसभेला काय परिणाम होईल असं मला बिलकुल वाटत नाही. धन्यवाद.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.